नव्वदच्या दशकात बॉलिवूडमधील अनेक लोकप्रिय आणि आयकॉनिक गाण्यांना आवाज देणारी गायिका अलका याज्ञिक सध्या चर्चेत आहे. या चर्चा अलका यांच्या कानाच्या अतिशय दुर्मिळ असलेला सेन्सोन्यूरल हिअरिंग लॉस हा आजार आणि त्यामुळे आहेत. अलका यांनी स्वतः समाज माध्यमात पोस्ट शेअर करत या संदर्भात माहिती दिली आहे. दरम्यान अलका याज्ञिक यांना नक्की काय झालेलं आहे पाहूयात आजच्या जेएम विशेषमध्ये. अलका याज्ञिक बॉलिवूडमधील अनेक लोकप्रिय आणि आयकॉनिक अशा गाण्यांना अलका याज्ञिक यांनी आवाज दिला. नव्वदच्या दशकात त्यांची अनेक गाणी सुपरडुपर हिट ठरलेली आहेत. दरम्यान आता अलका याज्ञिक या एका वेगळ्या विषयासाठी चर्चेत आलेले आहेत, ते म्हणजे त्यांना झालेला आजार. अतिशय दुर्मिळ असा हा आजार आहे. कानाचा अतिशय दुर्मिळ असलेल्या या आजाराला सेन्सॉरी न्यूरल हिअरिंग लॉस असं म्हणतात. अलका यांनी स्वतः समाज माध्यमात या संदर्भात लिहित त्यांच्या चाहत्यांना ही माहिती दिलेली आहे. दरम्यान त्यांनी या पोस्टमध्ये नक्की काय म्हटलेलं आहे पाहूयात. तर अलका याज्ञिक यांनी आपल्या पोस्टमध्ये म्हटलंय की त्यांना त्यांच्या डॉक्टरांनी एका rare sensory neuro nerve hearing loss झाल्याचं निदान केलंय. अचानक झालेल्या या आजाराने त्यांना मोठा धक्का बसला. या आजाराशी आणि त्यातून आलेल्या नव्या परिस्थितीशी जुळवून घेण्याचा प्रयत्न त्या करतायत. चाहत्यांसाठी आणि तरुण सहकाऱ्यांसाठी त्यांनी विनंती सुद्धा केलेली आहे की मोठ्या आवाजात हेडफोन लावून संगीत गाणी ऐकू नका असं आवाहन त्यांनी चाहत्यांना केलंय. दरम्यान त्यांचं संपूर्ण व्यावसायिक आयुष्य आणि व्यावसायिक जीवन यामुळे त्यांच्या आरोग्यावर किती गंभीर परिणाम झालेले आहेत आणि कशी हानी झालेली आहे या संदर्भात त्या लवकरच संवाद साधणार असल्याचंही त्यांनी सांगितलं. दरम्यान सर्वांचा पाठिंबा आणि प्रेम याच्यामुळे माझं आयुष्य पुन्हा एकदा सुरळीत करून लवकरच संवाद साधण्यासाठी येईल आणि या आव्हानाच्या काळामध्ये प्रेम पाठिंबा कायमच ठेवा असं अलका याज्ञिक यांनी म्हटलेलं आहे.
तर अलका याज्ञिक यांनी समाज माध्यमामध्ये पोस्ट टाकत या संदर्भात माहिती दिली. काय म्हणाल्यात अलका याज्ञिक, पाहूयात. विषाणूंच्या संसर्गाने rare sensory neuro nerve hearing loss झाल्याचं निदान झालंय. अचानक झालेल्या आजाराने त्यांना मोठा धक्का बसलाय. आजाराशी आणि त्यातून निर्माण झालेल्या नव्या परिस्थितीशी जुळवून घेण्याचा प्रयत्न करत असल्याचं ते म्हणाले. त्यांच्या चाहत्यांसाठी आणि तरुण सहकाऱ्यांसाठी त्यांनी एक विनंती सुद्धा केली आहे. मोठ्या आवाजात हेडफोन लावून गाणी आणि संगीत ऐकू नका असं त्यांनी म्हटलंय. त्यांच्या व्यावसायिक जीवनामुळे त्यांच्या आरोग्यावर झालेल्या हानीबद्दल त्या लवकरच संवाद साधणार आहेत. तर तुम्हा सर्वांचं प्रेम आणि पाठिंब्याने आयुष्य पुन्हा एकदा सुरळीत करेनच असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. या आव्हानात्मक काळामध्ये पाठिंबा, प्रेम हे खूप महत्वाचे आहे आणि कायम ठेवा असंही त्या म्हणाल्यात. तर गायिका अलका याज्ञिक यांना झालेल्या सेन्सोन्यूरल हिअरिंग लॉस म्हणजे नक्की काय, तो कशाशी निगडीत आहे, त्यातून काय काय घडू शकतं, या संदर्भात आमचे प्रतिनिधी हितेश मेश्राम यांनी तज्ज्ञांशी बातचीत केलेली आहे, पाहूयात.
अलका याज्ञिक यांना जो संसर्ग झालेला आहे त्याबद्दल आपण अ, माहिती घेऊया. नागपुरातील सुप्रसिद्ध डॉक्टर शेंडे सर आपल्यासोबत बोलत आहेत. सर, नेमकं काय ह्याचं प्रकरण आहे?
हां, हे काय असतं की सेन्सरी न्यूरल हिअरिंग लॉस हे जे पोस्ट व्हायरल मोस्ट कॉमनली असतं. पोस्ट व्हायरल म्हणजे व्हायरल इन्फेक्शन जे कॉमनली आपल्याला होतं, जसं यू आर आय आहे, टॉन्सिलचं इन्फेक्शन आहे, सायनुसायटिस आहे किंवा मग गळ्याचा त्रास आहे, याच्यामध्ये ही मोस्टली जे असतात व्हायरल इन्फेक्शन होतं. आणि व्हायरल इन्फेक्शन झाल्यानंतर हजार पेशंटमध्ये जर व्हायरल इन्फेक्शन होत असेल तर एखाद्या पेशंटला सेन्सरी न्यूरल हिअरिंग लॉस होऊ शकतो. कारण तो व्हायरस जो आहे, सेन्सरी न्यूरल हिअरिंग लॉस म्हणजे काय असते की जी क्रॅनियल नर्व असते, वेस्टिब्युलो कॉक्लिअर नर्व, त्याच्यावर the attack करून ती कमजोर होते आणि बहिरेपणा येतो. युज्युअली काय असतं की दुसरं फ्लाईटमध्ये ट्रॅव्हल करताना दुसरा प्रॉब्लेम असतो की युस्टॅशियन ट्यूब डिस्फंक्शन. कारण की फ्लाईटमध्ये जेव्हा आपण टेक ऑफ करतो किंवा लँडिंग करतो तेव्हा जो प्रेशर असते ते मिडल इयर प्रेशर जे आहे ते वाढून आणि वात बा वरचं प्रेशर कमी असतं, तर प्रेशर चेंजेसमुळे काय होतं की टिम्पॅनिक मेम्ब्रेनवर प्रेशर येतं आणि त्याच्यानंतर तिथे कान दुखायला लागतो आणि तेव्हा पण बहिरेपणा येऊ शकतो.
सर, पण या संसर्गापासून कसं सावध राहिलं पाहिजे आणि काय काळजी घेतली पाहिजे?
हां, तर याच्यामध्ये कसं असतं की लाऊड एक्सपोजर, जे साऊंड असतात जोराचे आवाज, फॉर एक्झाम्पल काही इंडस्ट्रीज असतात जिथे कंटिन्युअस मोठ्या मोठ्या मशिनरींचे आवाज येत असतात, त्यापासून आपल्याला बचाव केला पाहिजे. त्या पेशंटला किंवा तिथे कार्य करणाऱ्या लेबरला आम्ही सांगतो की इयर प्लग्स वापरा. किंवा मग डी जेमध्ये जे नेहमी डी जे असतात किंवा जे डी जेमध्ये जातात त्या लाऊड एक्सपोजरमध्ये क्रोनिक एक्सपोजर असेल किंवा मग हाय व्हॉल्यूम इयरफोन आपण नेहमी गाणे वगैरे ऐकतो, तर त्याच्यापासून थोडंसं आपल्याला बचाव करावा लागेल.
नक्कीच. अ, खूप खूप धन्यवाद सर. मी हितेश मेश्राम, जय महाराष्ट्र न्यूज, नागपूर.
यासह जय विशेषमध्ये वेळ झालेली आहे इथेच थांबण्याची. सर्व प्रेक्षकांना जय महाराष्ट्र.